नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं बघायला भेटतं की सावलीला खूपच अस्वस्थ वाटत असते. ती विठ्ठलासमोर जाते आणि कातर स्वरात म्हणते की तिला काहीतरी चुकीचं घडणार असल्याची, काहीतरी अभद्र किंवा भयानक घडणार असल्याची चाहूल लागली आहे. तिच्या मनात भीती दाटून येते. तेवढ्यात विठ्ठलासमोरचा दिवा विझतो आणि विठ्ठलाच्या गळ्यातील माळ तुटून खाली पडते. हे पाहून सावली जाम घाबरते. तिला खात्री पडते की काहीतरी अशुभ घडणार आहे. तिला तिच्या आईवडिलांची काळजी वाटू लागते. ती स्वतःशीच बोलते की आता तिला शांत बसून चालणार नाही, तिला तिच्या आईवडिलांकडे गेलंच पाहिजे, त्यांची काळजी घ्यावीच लागेल. ती पांडुरंगाला विनवते की ते तुझ्या भेटीला येत आहेत, त्यांची काळजी घे, तिला एक मिनिटही थांबून चालणार नाही, तिला निघावंच लागेल असं म्हणत ती सारंगकडे येते. पण सारंग एका महत्त्वाच्या कॉलवर असतो. सावली खूप पॅनिक झालेली असते. ती सारंगला एकाना म्हणून हाका मारते, पण सारंगला महत्त्वाचा कॉल आलेला असतो आणि तो फोनवर बोलत असतो. तो सावलीला शांत बसण्याचा इशारा करतो आणि नंतर बोलूया सांगतो, कारण त्याचा महत्त्वाचा कॉल सुरू असतो. सावली म्हणते की तिला एक मिनिटही वाया घालून चालणार नाही, तिला आत्ताच जावे लागेल असं म्हणतच ती सारंगला काहीही न सांगता तिथून निघून जाते. सारंगचा कॉल संपल्यावर तो विचार करतो की सावली कुठे गेली असेल. तो तिचा पाठलाग करत खाली जातो, पण सावली तोवर तिकडून निघून गेलेली असते. अमृता येते आणि सारंगला सांगते की सावली तिला सांगून गेली की ती वारीला चालली आहे, कारण तिला काहीतरी चुकीचं घडणार असल्याची चाहूल लागली, त्यामुळे ती तिकडे निघाली आहे. हे सगळं ऐकून सारंग फार घाबरतो. तो अमृताला म्हणतो की खरं तर या सगळ्यांमध्ये त्याची चूक आहे. सावली त्याला सांगायला आली होती, पण मीटिंगच्या नादात त्याने तिच्याकडे लक्षच दिलं नाही. त्याला कळते की त्याच्या हातून खूप मोठी चूक घडली आहे. तेव्हा अमृता त्याला धीर देत म्हणते की आता टेन्शन घेऊ नको, जा सावलीला शोध, तिला जास्त तुझी गरज आहे. सारंग अमृताचे म्हणणे मान्य करतो आणि म्हणतो की त्याला सावलीला असं एकटीला सोडून नाही चालणार, त्याला तिच्या मागोमाग जावंच लागेल, कारण सावली एकटी आहे, ते एकटी कुठे जाणार, त्यांना कुठे शोधणार असं म्हणत तो आता सावलीच्या मागे धाव घेतो. ही वारी पंढरपूरला निघालेली असते. एकनाथ आणि कानू दोघे भक्तीत तल्लीन असतात, पण एकाएकी एकनाथला काय होतं ते कुणास ठाऊक, त्याला खूप अस्वस्थ वाटतं आणि तो कोसळून खाली पडतो. कानू घाबरते आणि त्याला विचारू लागते, काय झालं अहो, तुम्हाला काय झालं, तुम्हाला बरं तर वाटतंय ना, असं म्हणत ती त्याला बाजूला घेऊन जाते. पण तेवढ्यातच कानूला सुद्धा चक्कर येते आणि अशा प्रकारे दोघेही कोसळून खाली पडलेले असतात. दोघांची अवस्था बिकट झालेली असते, दोघेही बेशुद्ध पडलेले असतात. वारीतल्या लोकांना याची काहीच कल्पना नसते की ते दोघे मागे सुटले आहेत आणि मागे राहिले आहेत, कारण विठुरायाच्या गजराचा आवाज इतका मोठा असतो की कोणालाच ऐकू येत नाही की ते दोघे मागे कोसळले आहेत. त्यामुळे दिंडीतील माणसं हरिनामाचा गजर करत पुढे आपली चालत चाललेली असतात. इकडे आता सावली बाहेर रस्त्यावर आलेली असते. तिला काय करावं काहीच कळत नसतं, म्हणजे बस पकडावी का कॅब करावी, काय करावं काहीच कळत नाही.
तेवढ्यातच तिला एक समोर छोटा टेम्पो दिसतो. सावली म्हणते की जाऊ दे सगळं, मी या टेम्पोमध्ये बसते आणि आधी आईबाबांपर्यंत पोहोचते असं म्हणतच ती टेम्पोमध्ये बसते आणि पंढरपूरसाठी निघते. पण मध्येच रस्त्यात उतरते. शेजारी एक माणूस उभा असतो. तिला ती विचारते, दादा पंढरपूरला जाणारी तुम्ही दिंडी बघितली आहे का? तेव्हा तो माणूस म्हणतो, हो ताई, आत्ताच पुढे गेली आहे, तुम्ही पुढे जाऊन विचारू शकता. इकडे आता सारंगही त्यांची गाडी घेऊन सावलीच्या मागे निघालेला असतो. पण मध्ये रस्त्यावर आल्यावर त्याची गाडी एकदम खराब होते. बाहेर तर पाऊस धो धो कोसळत असतो. हे सगळं काही सुरू आहे त्याला काहीच कळत नसतं. तो बोलतो की बाप रे, गाडी मध्येच कशी काय बंद पडली आणि फोन सुद्धा डेड झालाय. आता सावलीला फोन कसा करू? तिला कॉन्टॅक्ट करणं फार गरजेचं आहे, तिच्या आईवडिलांपर्यंत पोहोचणं फार गरजेचं आहे. नाही त्याला एक मिनिट सुद्धा वेळ वाया घालून चालणार नाही असं म्हणत तो गाडीच्या बाहेर उतरतो आणि सावलीच्या आईवडिलांना शोधू लागतो. इकडे आता सावली सुद्धा पुढेपर्यंत आलेली असते. फायनली तिला ती दिंडी सापडलेली असते. त्या दिंडीतल्या एका बाईला ती विचारते, काकू माझे आईवडील कुठे आहेत? नाही म्हणजे ते तर तुमच्या दिंडीतच होते, ते गेले कुठे? तेव्हा ती बाई बोलते, सावली अगं माहीत नाही, बहुतेक ते मागे पडले, तू मागे जाऊन त्यांना शोध. सावली आता पुन्हा मागच्या रस्त्याला येते आणि त्यांना शोधू लागते. इकडे आता सारंगही गाडीच्या बाहेर उतरलेला असतो. तिथे एक सुद्धा वाहन नसतं आणि तेवढ्यातच त्याला एक माणूस दिसतो ज्याची सायकल असते. सारंग बोलतो, दादा मला तुमची मदत हवी आहे, तुमची सायकल मला द्याल का? तेव्हा तो माणूस बोलतो, असं कसं, अशी कशी माझी सायकल देणार? तेव्हा सारंग बोलतो, हे घ्या माझं घड्याळ घ्या, याला जर तुम्ही विकलं ना तरी एक लाख तरी किंमत येईल, आता तरी तुमची सायकल द्याल ना? तेव्हा तो माणूस जाम खुश होतो आणि बोलतो, दादा खरंच आज तुमच्या रूपामध्ये मला विठ्ठल दिसला, मला तुमच्याकडून काही बी नको, हे घ्या माझी सायकल घेऊन जा, पण हा जाता जाता मला माझी सायकल परत करा. सारंग ठीक आहे बोलतो आणि सायकल घेऊन तिकडून निघून जातो. प्रेक्षकांनो, साक्षात विठ्ठल सारंगची मदत करण्यासाठी मानवी रूपामध्ये आलेला असतो. सारंग आता भर पावसातून सायकल चालवत चालवत सावलीच्या आईवडिलांना शोधू लागतो. तो जोरजोरात त्यांचं नाव घेऊ लागतो, आई बाबा, एकनाथजी असं म्हणत तो त्यांचं नाव जोरजोरात पुकारू लागतो. कारण त्याला असं वाटत असतं की नक्कीच ते त्यांचा आवाज ऐकतील आणि त्यांच्या आवाजाला प्रतिसाद देतील. पण तसं काही एक होत नाही. पण थोडंसं पुढं गेल्यानंतर त्याला कानू आणि एकनाथ दिसतात, जे की साईडलाच पडलेले असतात. ते दोघेही बेशुद्ध झालेले असतात आणि त्यांची अवस्था बघून सारंगला खूप मोठा धक्का बसतो. आता तो पटकन सायकलवरून उतरतो, सायकल साईडला पार्क करतो आणि त्याच्या जवळ जातो. त्याच्याकडे एकटक बघू लागतो आणि त्यांना उठवण्याचा प्रयत्न करू लागतो. पण दोघेही डोळा उघडायला तयार नसतात. सारंगच्या लक्षात आलेलं असतं की दोघेही बेशुद्ध झालेत, त्यामुळे तो त्यांच्या डोळ्यावरती पाणी शिंपडतो आणि एकाएकी त्यांना शुद्ध येते. एकनाथ आता हळुवारपणे डोळे उघडतो, समोर पाहतो तर काय, साक्षात सारंग असतो. एकनाथ बोलतो, जावाई बापू तुम्ही इथे?
इथे तुम्ही काय करताय? सारंग बोलतो, आई बाबा तुम्ही बरे आहात ना? तुम्हाला काही झालं तर नाहीये ना? तुम्हाला कसं वाटतंय? तेव्हा एकनाथ बोलतो, हो जावाई बापू, मला तर बरं वाटतंय, पण मला आता इथे बसून चालणार नाही. मला दिंडी पूर्ण करावीच लागेल, मला माझा वारसा पूर्ण करावाच लागेल. तेवढ्यात तिथे सावली येते आणि जोरातच ओरडते, आई बाबा तुम्ही बरे आहात ना? असं म्हणत ती कानूला घट्ट मिठी मारते. सावली बोलते, आई बाबा तुम्ही बस करा आता, या पुढची दिंडी तुम्ही पूर्ण करणार नाही, आपण घरी पण चाललोय. आता मी तुम्हाला आणखी त्रासामध्ये नाही बघू शकत. आत्ताच बघा तुमची अवस्था किती वाईट झाली आहे. मला तुमच्या तब्येतीबरोबर खेळसाण झालेलं अजिबात चालणार नाही. आपण परत जातोय. पण एकनाथ आणि कानू मात्र हाडाचे वारकरी असतात. आम्ही अर्धवट सोडू शकत नाही. आम्ही ही वारी पूर्णच करणार आणि हे करताना आमचा जीव जरी गेला तरी देखील चालेल, पण ही वारी काय आम्ही अर्धवट सोडणार नाही. तेवढ्यात सारंग एक मस्त अशी युक्ती लावतो. तो बोलतो, बाबा तुम्ही अजिबात काळजी करू नका, तुमची ही वारी पूर्ण होणार म्हणजे होणार. तेव्हा सावली बोलते, सारंग सर अहो हे काय बोलताय तुम्ही, यांची वारी कशी काय पूर्ण होणार? तेव्हा सारंग बोलतो, मी आहे ना त्यांचा धाकटा मुलगा अजून जिवंत, मी त्यांना घेऊन जाणार, त्यांना कवाडात बसवणार आणि कवाडातून त्यांना घेऊन जाणार. त्यांचा हा श्रावण बाळ त्यांची यात्रा पूर्ण केल्याशिवाय शांत बसणार नाही. असं म्हणतच तो कवाडातून त्यांची ती यात्रा पूर्ण करतो. फायनली तो त्यांना पंढरपूरला विठुरायाकडे घेऊन जातो. इकडे आता ही जी काही बातमी आहे ती ऐश्वर्यापर्यंत पोहोचलेली असते. ऐश्वर्याला प्रचंड राग आलेला असतो. ती आता तिलोत्तमाकडे जाते आणि बोलते, आई तुम्ही बातमी ऐकली का? सारंगने काय केले? सारंग चक्क तिच्या आईवडिलांचा श्रावण बाळ बनलाय आणि त्यांना कवाडातून घेऊन गेलाय. तिला असं वाटत असतं की हे सगळं ऐकल्यावर तिलोत्तमा चिडेल, पण तसं काही घडत नाही. पण त्या उलट चंद्रकांत आणि तिलोत्तमा दोघेही सारंगचं कौतुक करू लागतात. ते बोलतात, वा वा, सारंगने आज कमालच केली. चंद्रकांत बोलतो, सारंग माझा मुलगा आहे ना, आज या गोष्टीचा मला खूप अभिमान वाटतोय. तेव्हा तिलोत्तमा बोलते, हो ना, आज आपले संस्कार जिंकले, सारंगने आज आपल्या नाव मोठं केलं. त्यांना सारंगचा खूप अभिमान वाटत असतो, पण ऐश्वर्याचा चेहरा मात्र पुरताच पडलेला असतो. ती बोलते, मला वाटलं होतं मॉम चिडेल, पण इथे तर या सारंगचा अजूनच उद्धार होतोय. टीव्हीवर आणि सोशल मीडियावर सारंगची जी ही बातमी आहे ती प्रसारित झालेली असते, कारण स्वतःच्या सासू सासऱ्यांना कवाड यात्रा करवणारा हा पहिला जावई असणार आहे अशी हेडलाईन असते आणि सगळीकडे सारंगची उदो उदो वाह वाह होत असते. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका.